शिरपूर तालुक्यातील थाळनेर शिवारा शेत शिवारातील शेत बारा शेतकऱ्यांच्या शेती पंपांच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी रात्रीचा फायदा घेत कापून नेल्या आहेत पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे याबाबत थोडक्यात वृत्त असे की सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळी एक ते पाच वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी थाळनेर शिवारा शेत शिवारातील शेतकरी जयपाल रजेसिंग जमादार शैलेंद्र सिंग जमादार युवराज सिंग जमादार शरद जमादार भोजूसिंग मगन सिंग जमादार दरबार शांतीलाल जमादार दिपेंदर सिंग दरबारसिंग जमादार अंबालाल जमादार जयपाल सिंग भोगेंद्रसिंग जमादार दिलीप सिंग भोगेंद्रसिंग जमादार योगेंद्रसिंग जमादार राजेंद्र पंडित चौधरी क्षेत्रपाल प्रेमसिंग राजपूत सर्व राहणार थाळनेर या शेतकऱ्यांचे शेतातील मोटारींच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत चोरून नेल्या शेतकऱ्यांच्या केबल चोरीमुळे रब्बी हंगामाच्या पिकांना पाणी देण्याचे थांबले आहे शेतकऱ्यांना या केबल व स्टार्टर चोरीमुळे आर्थिक भुर्दंड बसून वेळही जाणार आहे या महिन्याच्या सुरुवातीलाही पोलीस स्टेशनला लागून असलेल्या शेतातल्या मोटारींच्या केबल चोरीला गेल्या होत्या त्यामुळे या केबल चोरांचे मनोबल वाढले आहे शेतकऱ्यांच्या शेतातील केबल चोरींचं हे प्रमाण गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून पोलिसांनी या केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे प्रबंधभूमी महाराजूसाठी विभागीय संपादक अजय भरसट शिरपूर दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री एक ते तीनच्या दरम्यानमध्ये आमच्या शेती पंपावरील स्टार्टर व केबल चोरीस गेलेली आहे तरी कृपया करून आमचे ते दखल घ्यावी शेतकऱ्यांची आणि ते आमच्या नुकसान भरपाई मिळावी ही नम्र माहिती चालेल